Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. पिंपळखुंटा गटातील बोगदा फाटा पोपटीबार रस्त्याची अवस्था बिकट, नागरिकांची प्रशासनाकडे तातडीची मागणी. पिंपळखुंटा जिल्हा परिषद गट अंतर्गत बोगदा फाटा ते पोपटीबार या मार्गावर सुरू असलेल्या खडीकरण रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाल्याने परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सदर रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे वाहन चालक, शालेय विद्यार्थी, रुग्ण तसेच शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सध्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे, सैल खडी व धूळ यामुळे अपघातांचा धोका वाढला असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. दुचाकी व चारचाकी वाहनांची वारंवार घसरण होत असून ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही कामाची गती संथ असून दर्जाबाबतही शंका व्यक्त केली जात आहे. संबंधित ठेकेदार व विभागाने कामं तातडीने पूर्ण करून दर्जेदार रस्ता उपलब्ध करून द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला. हा रस्ता परिसरातील अनेक गावांसाठी महत्त्वाचा असून तो लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास जनतेचे आरोग्य व सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होईल, अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. प्रशासनाने या गंभीर बाबीची दखल घेऊन त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी मागणी जनतेच्या वतीने करण्यात येत आहे. सारेदादा पाडवी, सामाजिक कार्यकर्ते अशोक तडवी, राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा उपाध्यक्ष नंदुरबार तसेच पोपटीबार आणि गुंबालांबा येथील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन दिनेश वसावेसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नंदुरबार.
नमस्कार, जय हिंद, जय जोहार, जय आदिवासी. विषय एहलू होय के पिपकुटा गोटा आणि मकस गणो में है वडफळी ग्रामपंचायत में बोगदा ते पोपटीबार है जाणार रस्तो होय. यही देखे जवळपास है बोगदा आपलं सॉरी बोगदा देखे पोपटीबार जाणार रस्तो है. तहा आपा बोगदे देखे जवळपास है पाच ते सहा किलोमीटर पोपटीबार है पाडो है. तहा या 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 ज अजो रस्तो है या फक्त पन्नास मीटर अंतर प खडी टाकी है जाता एहलूच टाकी की आणि आवणारा जाणारा गाडा हला हा खूप त्रास हुए है. त्या को त्या एक प्रश्न पडे हो के ए जे खडी होय ए फक्त पन्नास मीटर पुरतच मंजूर हुई हो के आणि पुरा गाव पोपटीबार पर्यंत होय. त्या आणि चौकशी केली आणि संबंधित कॉन्ट्रॅक्ट कोडू होय त्या लवकरात लवकर एक समजा पूर्ण जर मंजूर होय तर लवकरात लवकर खडीकाम आणि रस्तो क्लिअर होऊन जोजवे. ते आम्ही या सोशल मीडिया माध्यम से एक व्हिडिओ बनवता हा. आता ज आणि जर खरोखर जर ए एक खडी जर अहजा मंजूर आहे आघाडीचा आणि खडीकाम जर रस्ता जर अहजा मंजूर आहे तर ए आपू बादा गावले हा जो संबंधित कॉन्ट्रॅक्ट कोड होय त्या हा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.